नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Shri Swami Samarth केंद्र VITA येथे श्री दत्त जयंतीनिमित्त दिनांक 9 डिसेंबर 2024 पासून दिनांक 16 डिसेंबर 2024 पर्यंत विविध कार्यक्रम सुरू असून रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी श्री स्वामी समर्थ केंद्र VITA सर्व प्रतिनिधी व पंच कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य व डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. श्री स्वामी समर्थ केंद्र VITA येथे रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी आयोजित मोफत आरोग्य व डोळे तपासणीमध्ये रक्त, कान, नाक, घसा यासारख्या विविध तपासण्या करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले.
श्री स्वामी समर्थ. आज आपलं दत्त जयंतीनिमित्त आज स्वामी याग, उद्या चंडी याग आणि परवा दिवशी मल्हारी याग आहे आणि रविवारी आपलं मोफत आरोग्य शिबिर आपण केंद्रातर्फे आयोजित करतो. मोफत आरोग्य शिबिरामध्ये आपण डोळ्याचं चेकअप, फ्री चेकअप आणि ब्लडचे आणि काही कान, नाक, घसा इतर ज्या टेस्ट आहे, जनरल चेकअप, ह्याचे सगळ्यांचं आपण शिबिर राबवतोय. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.
केंद्र VITA प्रतिनिधीमार्फत मी आपल्या विटेकरांना जाहीर आवाहन करत आहे की 15/12/2024 रोजी रविवार सकाळी 11 ते 6 वाजेपर्यंत आरोग्य मोफत शिबिर स्वामी समर्थ केंद्रामार्फत राबवण्यात येत आहे. तरी विटेकरांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी सर्व विटेकरांना विनंती करतो. श्री स्वामी समर्थ.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.